सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण आषाढी एकादशीचं महात्म्य ऐकणार आहोत. का करायची एकादशी आणि सर्व एकादशीमध्ये हिला श्रेष्ठ का म्हटलेली आहे ते आज आपण पाहणार आहोत. आता आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी म्हटली, कारण जगच्चालक भगवान विष्णू या एकादशीपासून शेषनागावर क्षीरसागरात जाऊन शयन करतात, म्हणून याला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. दुसऱ्या रूपाने ते बळीच्या राज्यात सुद्धा राहायला जातात असं सुद्धा शास्त्रात म्हटलेलं आहे. परंतु मुख्य आषाढी एकादशीपासून ती कार्तिकी शुद्ध एकादशीपर्यंत चार महिने भगवंत क्षीरसागरावर शेषनागावर त्यात शयन करतात. म्हणून या काळामध्ये देवाचा विश्रांती काळ चालू असतो आणि म्हणून या चार महिन्यामध्ये जे काही व्रतं केली जातात त्याला चातुर्मास असं म्हणतात. खरं तर चतुर्मास होतो चार महिन्याचा, पण बोलीभाषेत हल्ली आपण त्याला चातुर्मास असं म्हणत असतो. खरं तर या चार महिन्यामध्ये पावसाळा आलेला असतो, ब्रह्मदेवाचं जे सृजन कार्य आहे ते उत्तम गतीने चाललेलं असतं, तर भगवान विष्णूंचं कार्य थोडं मंदावलेलं असतं. परमार्थाला पोषक अशा गोष्टी करणं आणि प्रपंचाला मारक अशा गोष्टींचा त्याग करणं हेच खरं तर या चातुर्मासाचं व्रत आहे आणि हे व्रत आषाढी एकादशीला सुरू होतं, म्हणून आषाढी एकादशीला विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. आषाढात महिन्यामध्ये हे सुरू होणारं नवीन वातावरण हे जसं भक्तीला पोषक आहे तसंच ते निसर्गाच्या दृष्टीने सुद्धा तितकंच आनंददायी आल्हाददायी देणारं असतं. देवाला ज्याप्रमाणे आपण फुलं वाहतो, चांगले चांगले कपडे घालतो, त्याला सजवतो, नाना प्रकारचे नैवेद्य दाखवतो, याचा अर्थ देवाची आपण काय करत असतो, नित्याने स्तुती करत असतो, त्याला आपलंसं मानत असतो. अशा वेळेस त्या भक्तीमध्ये सौंदर्य आणि माधुर्य आणत असतो. त्याचप्रमाणे भक्ताला असंही वाटतं, जर मला पदार्थ खावेसे वाटतात तर आम्ही देवाला नैवेद्य दाखवतो, आम्हाला कपडे आवडतात आम्ही देवाला कपडे घालतो. त्याचप्रमाणे जसं आम्हाला कंटाळा आला आम्ही झोपतो, तसंच कुठेतरी भक्ताच्या मनात आलं असेल देवसुद्धा विश्वाचा प्रपंच करून थकला असेल आणि म्हणून त्याच्या विश्रांतीची वेळ जणू काही शास्त्रकारांनी या ठिकाणी काढली आणि तो भक्ताप्रमाणे जरा विश्रांती घेतो असं त्याला म्हणता येईल. खरं तर देव झोपला तर सृष्टीचं कार्य चालेलच कसं, परंतु हा भक्ताचा भाव आहे म्हणूनच याला देवशयनी असं म्हटलेलं आहे. खरं तर आता देव झोपतो, एखादा माणूस झोपतो याचा अर्थ डबल आहे. काय एक अर्थ होतो, एक तर आपण एखाद्याला कंटाळतो तेव्हा आपण झोपतो, किंवा एक तर आपल्याला समोरच्यावर पूर्ण विश्वास वाटतो की माझा माणूस पूर्णतः सर्व कार्य माझ्या अनुपस्थितीत पूर्ण पार पडेल याचा विश्वास असतो आणि मग आपण झोपतो. त्याचप्रमाणे कदाचित शास्त्रकारांचं तसं मत असेल, एकतर आपण नाना प्रकारे देवाला छळत असतो, नको नको ते मागत असतो, त्यामुळे कदाचित देवाला आपला कंटाळा आला का याचा विचार करायला हवा, म्हणून तो झोपी गेला का याचा विचार करायला हवा. आणि दुसरा विचार असा की खरंच जर देव झोपत असेल तर याचा अर्थ असा की त्याला खरंच आपल्याविषयी इतका विश्वास निर्माण झालाय की माझे भक्त माझ्या अनुपस्थित सुद्धा केवळ माझ्या नामस्मरणाने, माझ्या व्रतवैकल्याने माझं सानिध्य प्राप्त करतील आणि भक्तिमार्गाने आपला प्रपंच उत्तमरित्या पार पाडतील, अशा प्रकारचा विश्वास जणू काही त्याला वाटत असतो. म्हणूनच कर्तेपणाचा कुठलाही आळ तो मनात घेत नाही आणि निष्कल्प अशा भावनेने आणि निशंक भावनेने तो जणू काही झोपल्याचं नाटक करत असतो. खरं तर कर्म असंच करायला पाहिजे. कर्मामध्ये आपण स्वतःला विसरायला पाहिजे. जेव्हा आपण स्वतःला विसरून ते कर्म करतो तेव्हा नक्कीच त्यातून फलप्राप्ती होते आणि तीच फलप्राप्ती इतरांना देण्यासाठी आपण प्राप्त ठरत असतो. म्हणूनच कदाचित भगवंत ह्या काळामध्ये शयनाला जात असतील, जेणेकरून सकल सिद्धी प्राप्त होत असेल. आषाढी एकादशीनंतर होणारा वातावरणातला बदल हा पचनसंस्थेसाठी तितकासा चांगला नाही. म्हणूनच या काळामध्ये वांगी, कंद, चिंचा अशा प्रकारचे पदार्थ खाऊ नये अशा प्रकारचे नियम आले असतील. त्याचप्रमाणे विविध व्रतवैकल्य आली, जेणेकरून उपवास घडेल आणि पचनसंस्थेला आराम प्राप्त होईल आणि आरोग्य सुधारेल. या सगळ्यासाठी हा चातुर्मास अत्यंत महत्त्वाचा म्हटलेला आहे आणि या चातुर्मासाची सुरुवात आषाढी एकादशीला होते. म्हणूनच हिचं फार मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. वर्षातून येणारी आषाढी एकादशी महाराष्ट्रात तर वारकरी संप्रदायामुळे आणि संतांमुळे अत्यंत महत्त्वाची ठरते आणि म्हणूनच प्रत्येकाने ही आषाढी एकादशी साजरी करावी. धन्यवाद. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.